नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो सकाळचा टाईम आहे, रविवारचा दिवस आहे आणि मी बनवते अद्रक टाकून मस्त असा चहा. तर आज आमचं दूध आलं नव्हतं, त्यामुळे मी पॉकेटचं दूध आणलं होतं आणि पॉकेटच्या दुधाला खूप सारं पाणी टाकावं लागतं कारण ते खूप जास्त घट्ट असतं. सो चहा उकळलेला आहे आणि सकाळी मी एक व्लॉग शूट केला, तो म्हणजे मी किचनसाठी दोन रॅक मागवले होते, जे तुम्हाला इथे किचन ओट्यावर दिसत आहेत. सो ह्या रॅकचा जो व्लॉग आहे तो मी याच्या अगोदरच पोस्ट केलेला आहे. सकाळी उठल्याबरोबर मी कोमट पाणी घेते. इन्स्टाच्या व्हिडिओमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहतच असाल. मागच्या काही दिवसापासून इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल होते, तो म्हणजे हे जे प्लास्टिकचा कप आहे जो मी इवाच्या बड्डेसाठी आणला होता लहान मुलांना पाणी देण्यासाठी, तर तो कट करायचा आणि त्याच्यापासून झुंबर बनवायचा. तर त्याला अशा प्रकारे कट करून त्याला परत एकदा फोल्ड करायचं आणि जो घरी आपला दोरा असतो ज्याच्याने आपण कपडे वगैरे शिवतो तो दोरा किंवा मग तुमच्याकडे ज्या प्रकारचा अवेलेबल आहे तो दोरा त्याच्यामध्ये लावायचा आणि ते झुंबर म्हणून तुम्ही यूज करू शकता. लहान मुलांना सुट्ट्यांमध्ये अशा ॲक्टिव्हिटी द्यायला काहीच हरकत नाही. सकाळचा पहिला चहा घेतल्याच्या नंतर मी आज काढले होते कपडे धुण्यासाठी, कारण आता सुट्टी आहे म्हटल्यावर आठवडाभराचे जी एक्स्ट्राची कपडे आहेत ती धुवून घेतलीच पाहिजेत. आठवड्यातून मी फक्त एक किंवा दोन दिवस मशीन लावते, ते म्हणजे सॅटर्डे आणि संडे.
सो गाईज, मी कपडे घडी केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ते बाकीचे पण केले. हे धुवायचे कपडे. मी इकडचा पसारा तुम्हाला दाखवणार नाही, थोडक्यात बघू शकता, कारण ते आम्ही क्लिनिंगला काढले. आणि मी हे पण दाखवते. सगळे घडी करून ठेवलेत मी आणि आता हे लावणार आहे. खालचे जे कपडे होते ते सगळे कपडे मला यांनी हेल्प केली आहे लावण्यासाठी. आता थोडंसं ऊन आलं आहे आणि आम्ही खूप सारे कपडे धुवायला काढलेत. तुम्ही म्हणत असाल ही नेहमी ब्लॉगला येते आणि खूप सारे कपडेच धुवायचे दाखवते, पण तसं नाही. मला बाकीच्या सगळ्या कामाला टाईम पुरतो पण कपड्यासाठी पुरत नाही. माझा हात इतका दुखतोय ना, मी कधी कधी असं हे करते ना. मला डॉक्टरनी सांगितलं असं तुम्ही जास्त वेळ नाही करू शकत. इवा स्टँड घेऊन ये ना डायनिंग टेबलवरती stand आहे.
Chicken roll,
सो मी आज कशी दिसते नक्की सांगा. मी तेल केसांना ऑइल लावला आणि मला आता सकाळी इन्स्टासाठी रील शूट करायची होती, मिनी ब्लॉग.
chicken roll, chicken roll.
सो मी असा विचार केला की आज असू द्या आणि माझ्याकडे काही क्लिप्स पण नव्हत्या. सो तेल लावलेलेच डोक्याला मी थोडीशी आयडिया केली, ही हेअर रिबन लावली आणि थोडंसं ठीक दिसते, म्हणजे असं काय जास्त पारसी दिसत नाही. इवाने स्टँड आणला, एक मिनटं. ही माझी इवा. इवाला व्लॉगमध्ये आजकाल यायला खूप जास्त आवडतंय, कारण आता सुट्टी आहे, ती हसतीये.
आता सुट्ट्या आहेत आणि आता काय करणार ना, ब्लॉग बनवतोय आम्ही, दररोजचे ब्लॉग पोस्ट करतोय. तुम्हाला माहिती आहे मागे पुढे येतच आहेत आमचे ब्लॉग. सो आम्ही थर्टी डेज चॅलेंज घेतला आहे. हा ब्लॉग थोडासा लेट येईल कारण मला असं वाटतंय कमीत कमी
थोडे दिवस आम्ही करत ह्याचं काम,
कमीत कमी दहा ते बारा ब्लॉग पेंडिंग आहेत. मी अगोदरचे सगळे ब्लॉग पोस्ट करून टाकते.
एडिटिंग करते.
मी खूप दिवसापासून शूट केलेले आहेत, बट एडिट करायला इतका कंटाळा येतो ना.
तुम्हाला काय सांगू?
बट मी असा विचार केला की जी माझी मेन इन्कम आहे ती यूट्यूबचीच आहे.
अरे यार,
सो यूट्यूबलाच मी दुर्लक्ष करत होते आणि माझा वॉच टाईम खूप मायनसमध्ये गेला होता. सो आता मी भरून काढण्याचा प्रयत्न करते आणि त्याचबरोबर इन्स्टाचं पण आहेच समजा चालू. असं नाही की इन्स्टाकडे मी इतकं दुर्लक्ष करते. इन्स्टाचे तर दररोज पोस्ट होतातच, पण यूट्यूबचे दररोज होत नव्हते. तो मी थर्टी डेज चॅलेंज घेतला आणि थर्टी डेज चॅलेंजमध्ये सुरुवातीला तर मला वीस तेवीस व्ह्यूज येऊ लागले ब्लॉगला. तसे शॉर्ट्सला येतात हजार दीड हजार, कधी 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 व्हायरल होतो तीन हजार, त्याच्या पुढं नाही जात. कारण मी खूप ब्रेक घेतला आणि ते चॅनल थोडंसं फ्रीज झाल्यासारखं झालं होतं, पण आता ते ठीक झाले.
अरे किसाचा सोडा.
एक मिनटं. सो आता आता अजून एक माझं चॅनल आहे,
दोन दोन चॅनल आहे जे आणि माझं एकच चॅनल आहे
ते मी चॅनल कोणाला सांगत नाही. ते मीशोचं एक चॅनल आहे. मीशोवरचे जे प्रोडक्ट असतात त्या प्रोडक्ट येस ते प्रोडक्ट त्या ते प्रोडक्ट मी तिथे पोस्ट करते, लिंक देते, असा असा आता चॅनल आहे.
आणि साडी व्हिडिओ बीच करते.
सो ते चॅनल माझं ग्रो करते. त्याचं एकमेव कारण म्हणजे मी दररोज ब्लॉग पोस्ट करते त्या चॅनलवर. दररोज दोन मिनटाचा का होईना ब्लॉग पोस्ट करते आणि ब्लॉग म्हणजे व्हिडिओ पोस्ट करते. मी त्याच्यामध्ये माझं माझा फेस दाखवलेला नाही आहे. त्याच्यावर फक्त मीशोचे प्रोडक्ट असतात आणि दररोज एक ब्लॉग, एक व्हिडिओ म्हणजे लाँग व्हिडिओ आणि एक शॉर्ट. सो असं मी पोस्ट करते आणि ते चॅनल इतके सुंदर प्रकारे ग्रो करते. जास्त असं त्याच्यावर व्हायरल होत नाही आहेत, बट त्याचा वॉच टाईम जो आहे तो खूप फास्ट भरतो आहे.
जास्त व्हायरल नाही व्हायरल.
तर माझ्या लक्षात आलं की दररोज ब्लॉग टाकणं खूप गरजेचं आहे.
मी तुम्हाला
सो मी इथे पण ट्राय करते.
कधी सांगणार?
इन्स्टावर तर करतेच आहे, इन्स्टावर तर छान ग्रो करते. असं काही जास्त हाय लेवलवर करत नाही की असं व्हायरल वगैरे होतात, बट मी प्रयत्न करते.
मी तूच बोलते ना.
मला चांग बऱ्याचशा गोष्टी जमत नाहीत, बट I am trying. बरं, इवाला काहीतरी सांगायचं, बोला.
ही चार वाजता रोज कधी कधी तीन, कधी कधी एक, कधी कधी दोन ला, नाही तर चार ला, पाच ला, कधी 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 करते.
पोस्ट का?
हा,
मी ना मी सकाळी पोस्ट करते. अगोदर मी चार किंवा पाच वाजता पोस्ट करायचे सायंकाळच्या टाईमला, ज्याच्यामुळं मला व्ह्यूज चांगले येऊ लागले, कारण सायंकाळच्या टाईमला बरेच जण असतात. बट काही लोकांच्या कंप्लेन आल्या की तू खूप लेट पोस्ट करते.
आणि व्हिडिओ बघायसाठी रेडी असते.
तू खूप लेट पोस्ट करते आणि सगळा दिवस संपल्यावर तुझे व्लॉग येतात, मग आम्ही दुसऱ्या दिवशी बघतोय. सो मी म्हटलं मग मी कधी पोस्ट करू, तर त्यांचं असं म्हणणं होतं की तू सकाळी पोस्ट कर, पूर्ण दिवस आम्ही फ्री असतो. म्हणजे माझ्याच मैत्रिणी जवळजवळच्या, दुसऱ्यांच्या कोणाने नाही. आणि खूप जणांचे आले, एक सात आठ जणांचे आले. तर त्या सात आठ जणांच्या म्हणण्यानुसार मी माझा टाईम बदलला, नाही तर मला चार वाजता पोस्ट करायला खूप इझी जाऊ लागलं. सकाळी शूट करा आणि लगेच पोस्ट करा. मी एक दोन दिवस असं मागे पुढे नाही करायचे, कधीतरी करायचे, बट नॉर्मली मी आज सकाळचा जो ब्लॉग आहे तोच पोस्ट करायचे. आणि मेमरी इश्यू पण येतो आहे खूप जास्त लेवलवर मेमरी इश्यू येतो. हा पण ब्लॉग मी आता शूट करते, पण कधी मेमरी माझी फुल होईल सांगता येत नाही. आणि सो माझे सकाळीच येतात इन्स्टावर. मला सकाळी एकच्या एक अकरा वाजता, अकरा ते बाराच्या सॉरी अकरा ते बाराच्या रेंजमध्ये येतं इन्स्टावरचा ब्लॉग. आणि त्याच्यानंतर लगेचच हा एडिट करते आणि हा एक वाजेच्या आसपास यूट्यूबवरती पोस्ट करते. सो जे साडीचा साडीचं जे चॅनल आहे त्याला चार वाजता. सो माझा असा पूर्ण दिवस बिझी असतो एडिटिंग आणि शूटिंग करण्यात. तर मी गॅलरीमध्ये कसं काय आले माहिती नाही. तर माझी कपडे वगैरे घडी करणं सगळं झालं आहे. सो मी तुम्हाला आमची झाडं दाखवते. उन्हाळा आहे पण आम्ही प्रॉपर पाणी वगैरे टाकले. एक झाड सुकून गेले जे आम्ही मध्ये ठेवलं होतं घरामध्ये. मी सगळे झाडं दाखवते दाखवते.
ते आहे
हो, हे जे झाड आहे हे मोगरा आहे, सगळं सुकून सुकून जाते आणि पाणी पण नाही याला.
मोगराचा. कुठ कुठं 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 सुकले है ना?
याला खूप सारे फ्लावर्स आले होते बट हे सुकून चालले, I don't know का, उन्हाळा आहे.
आणि मी तुम्हाला काय दाखवू, खूप छान.
आणि हे जे आहे ते कशाचे माहिती नाही, पण हे पण थोडंफार सुकायला आले कारण इथं कडक ऊन येतं.
इकडं बघ.
आणि हे जे झाड आहे हे हे सगळे येत आहेत. कढीपत्ता तुम्ही बघू शकता, कढीपत्ता इतका सुंदर वाढला. हे सगळं झाड सुकून गेलं होतं आणि माझ्या हसबंडनी पाणी टाकून टाकून त्याला खत आणि काय काय टाकलं, पण इतकं सुंदर वाढलं ते आणि याचं इतकं सुंदर स्मेल येतोय काय सांगू. आणि हे आहे कशाचा पाला, हा पाला ह्याच्यासाठी मला आर्थरायटिस आहे, तुम्हाला माहीतच आहे, मी प्रत्येक व्लॉगमध्ये सांगत असते. तर जेव्हा आपल्याला पेन होतं ना, तर तेव्हा हा पाला पाण्यात उकळून आपल्याला जिथे गुडघ्याला किंवा जिथे कुठे बॉडी पेन आहे, कशाही प्रकारचं पेन असो, तिथे आपल्याला हे लावायचं आहे किंवा याचा रस करून प्यायचा आहे. आणि हा खूप जास्त गुणकारी आहे, तुम्हाला आयडियासुद्धा नाही हा पाला किती गुणकारी आहे. कोणाला जर आर्थरायटिस असेल, आजी आजोबाला किंवा यंग लोकांना, किंवा कशाबद्दलचं पेन आहे, वातीचं दुखणं आहे, मला सांगा, मी याचं नाव सांगते विचारून. तर हा गुलाब आहे, गुलाबाचा पूर्ण कलर निघून गेला आहे, तुम्ही बघू शकता. इवा एक मिनटं. आणि सगळं सुकायला आलं आहे, आता याला काहीच करू शकत नाही, याला पाणी देतोय आम्ही. त्यानंतर हा तर गुलाब पूर्ण सुकलाय, तुळस इथे आहे. त्यानंतर जो मे फ्लावर होता मी काही व्लॉगमध्ये दाखवले.
दोन तीन झाडं. सो हे बघू शकता तुम्ही किती सुकून चालले. याला खूप पाणी टाकतोय आम्ही. खाली तुम्ही बघू शकता सगळं ओलं आहे, बट तरी ते सुकायले कारण ऊनच तसं आहे. उन्हाळ्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. याला आम्ही सुंदर अशा चिमण्या पण लावल्या होत्या आणि हे घरामध्ये होतं आमच्या, बट आता त्याला काही पर्याय उरलेला नाही आहे. या चिमण्या मी विचार करते घरामध्ये न्याव्या, कारण ह्या पण खराब होऊन जातील. इवा हे पकड
असं वाटतं असली आहे ना.
असली. हे काय तोडलं इवा, तू तोडलंय. आमचे सगळे झाडं ऑलमोस्ट सुकायला आलेली आहेत आणि इवाने चिमणीचं तोडलेलं आहे. इवाला कितीही सांगा. मी ब्लॉग लाव डोर लावून घेते.
मी माझ्या सायकलवर ठेवते आणि जाते.
येस, सो अजून बाकीची कामं उरलेली आहेत.
की मी आता सायकलवर ठेवले मी.
तुम्ही बघू शकता मी रिंग लाईट का लावली होती सकाळी. एक बल्ब आहे. माझी किचन किती क्लीन आहे बघू शकता. मी रात्री झोपण्याच्या अगोदर क्लीन करून झोपले होते आणि ते सगळं मी असं नवीन बनवलं, किती सुंदर दिसते.
कोण आहे? अरे वरचं टाकू.
आणि बाकीचं सगळं सामान मी किचनमध्ये ठेवलं. हा हा
फ्रीज तर दाखवत नाही.
जस्ट अ मिनिट, हा ना असा लूज होतोय, इकडे तिकडे पळतोय असा असा. स्टिक स्टिक यूज करते मी. काल मी ना हे सगळं क्लीन केलं. हे जो रॅक आहे ना, हे सगळे डबे धुतले. तर बघू शकता मी मी जेव्हा व्हिडिओ शूट केला होता तेव्हा म्हणजे करू लागले लास्ट टाईम, तेव्हा माझा फोन ऑफ झाला म्हणून मी तिथे स्टॉप झाले. त्यानंतर आम्ही गेलो होतो बाहेर. बाहेर गेल्याच्यानंतर टॅबलेट्स आणायचे होते काय, इवाला थोडासा ताप आहे आणि मेडिकलला गेले आणि आम्ही आईस्क्रीम पण आणली आहे. मी आता आईस्क्रीम एन्जॉय करणार आहे. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ते कपडे तसेच आहेत, नेक्स्ट नंतर करूया. माझा अवतार बघा, मी आता फॅनला मस्त बसून एन्जॉय करणार आहे. आणि आजचा आजचं आजचा जो ब्लॉग आहे तो मी पोस्ट नाही करू शकले इन्स्टाचा, कारण मी बाहेर गेले होते अकरा वाजता.
माझं तर काढ मार.
आता वाजले बारा.
आणि आता माझा हाल बघा.
इवाचा हाल बघा, ये इकडे.
चुडे ऐसा हो गया मेरा हाल.
सो आता मी ब्लॉग नाही टाकला इन्स्टाचा. आणि असं असतं कधी टाईमवर बाहेर गेलं ना तर ब्लॉग पोस्ट करणं होत नाही. सो ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.